करून खाली पडला बच्चा, आहे ना बेटा?
तर एक पिशवीत आहे.
लागी.
घेऊन गेलो. व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे टाइम कधी पुन्हा येत नाही रिटर्न.
हा मग
आमच्याबरोबर जी घटना घडते ती दुसऱ्यांबरोबर घडू नये ह्या कारणामुळे हा.
नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? बच्चा तू काय करतो, काय करतो तू?
बोल तिकडे का तोंडात बोल.
हा काय झालं तुला? तर मित्रांनो आमच्या घरी आले होते गावावरून आईचा भाचा, आईचा भाचा आला होता.
बेटा लाईट गेली,
लाईट
लाईट गेली,
लाईट गेली ना.
गेले बेटा, लाईट गेले. हे बघ ना बेटा, हे बघ लाईट गेले ना, म्हणून एसी नाही लावत आहे बेटा.
लाईट गेली. थांब आता नंतर लावू आपण, पप्पा येईल बघा.
हां तर आईचा भाचा आला होता, म्हणजे आम्ही त्यांना संतोष दादा बोलतो. त्यांची मुलं, वहिनी सगळे आले होते इथे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये, असंच एन्जॉय करायला थोडा दोन तीन दिवस राहायला इथे. आणि राहिले तेव्हा आम्ही रिसॉर्टला जात होतो. रिसॉर्टला जात होतो म्हणजे आम्ही इथून निघालो घरातून रिसॉर्टला, पण रिसॉर्टला गेल्यावर व्हिडिओ काढूशी वाटलं नाही, कारण की सगळ्यांना एन्जॉय करायचं, मग व्हिडिओ काढणार कोण? त्याच्यामुळे तो व्हिडिओ राहून गेला.
हा बरोबर आहे.
आणि ते पण इथे राहून त्यांच्या त्यांच्या दुपारी घरी गेले, दोन दिवस राहिले, मस्तपैकी एन्जॉय वगैरे केला आणि घरी गेले.
घरी गेले. हा
आणि संध्याकाळी मी आणि प्रतिभा आम्ही जात होतो व्हिडिओ बनवायला, पण बच्चा मागे लागतो म्हणून पहिला बच्चाला घेऊन जातो, एक राऊंड मारतो. माझी भाची पण होती आरू, तर त्या दोघांना एक राऊंड मारला आणि खाली घेऊन खाली आलो. आई खालीच उभी होती, आई खाली उभी असते त्याला घ्यायला बच्चाला. तर मग बच्चाला आम्ही बाय करून मस्तपैकी जातो. तर विषय असा आला, प्रतिभाला आई आईने पाठवला कचरा फेकायला, तिथून मी ह्या दो, दोघांना घेऊन आलो, वेदांतला आणि आरूला गाडीवरून. आणि मी बच्चाला बाय करून असं निघतच होतो, तेवढ्यात बच्चाचा एक पाय शि जिन्यावरती होता, शिडीवरती. आणि जसा बच्चा असा वरती चढायला गेला, धप करून खाली पडला बच्चा, आहे ना बेटा? तर बच्चाला थोडं इथं दाताला पटकन असं लागलं आहे आणि त्या दाताला ब्लीड ब्लिडिंग खूप येत होती. ब्लिडिंग येत असल्या कारणाने दुपारचे मला वाटतं की ते संध्याकाळचे साडेचार पाच वाजले होते त्या टायमाला, आणि बच्चा जाम रडत होता.
चार साडेचार वाजलेले ते. हा
बाबा तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला काय माहिती नाही तर कशाला बोलताय, गप्प बसा ना जरा.
अरे ते बघा तिथं उभी होती, मी बसलेली मी.
सीसीटीव्ही चेक चेक करा, मग तुम्हाला कळेल तो कसा पडला.
तो बाईक वर आणला कचरा, ही बोलली आई मी फेकते, मग मी कचरा फेकायला गेली तर बाय टाटा करतो आणि तो पाय त्याचा हे गेला. दाखव, ही कर, ही आवाज.
मस्ती चालू आहे का इकडे? हा मस्ती चालू आहे इकडे?
ए पिशव्या
हा मस्ती चालू आहे.
नाही नाही झालं.
तंबाखू.
हा लागी.
तर एक पिशवीत आहे.
दात हालतोय का? हा वाटतं दात हालतोय ना.
तेच बोललो, हात हलतो का बघा.
जाऊ दे आता, काय हात हालू नको, हालतोय हालू नको.
हा हा.
ती चांगला होता तो.
नशीब मी नव्हते नाही तर माझे तर तिथं हे खलीवली केली असती आई, तुम्ही होतात.
हा.
हा
अगं तो येत होता, मी अशी बाजू.
काय करता? रडता रडता बच्चा थोडा अर्धा एक तासाने गप्प बसला. डॉक्टरकडे घेऊन जायचं म्हटलं, आईने मस्त आईने थोडा रुमाल वगैरे आणि साफ करून व्यवस्थित बर्फाने शेकून ब्लिडिंग थांबली थोडीशी.
बर्फाने शेकवलं.
ब्लिडिंग थांबलीच्या नंतर मग बच्चा थोडा झोपला आणि झोपल्याच्या नंतर आम्ही थोडा बाहेर गेलो, प्रतिभा आणि मी. आम्ही मग घरी आलो तरी पण बच्चा झोपला होता. घरी आलो मग बच्चा उठला, त्याच्यानंतर आम्ही बच्चाला डॉक्टरकडे वगैरे घेऊन गेलो. व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे टाईम कधी पुन्हा येत नाही रिटर्न, म्हणून आत्ताच काळजी घ्यायची आहे.
हा मग
आमच्याबरोबर जी घटना घडते ती दुसऱ्यांबरोबर घडू नये ह्या कारणामुळे हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा आहे, उद्देश आहे.
नाही.
आता बच्चाला जेव्हा लागला, ब्लिडिंग होत होती, तेव्हा आम्ही असा विचार करत होतो, जेव्हा बच्चा तिथे उभा होता तेव्हाच त्याला उचलून पटकन घरी घेऊन का नाही आलो. पण अशी गोष्ट असते की आपल्याला काय माहीत नव्हतं. सगळेजण तिथे बसले होते, सुजल, आई, मी तिथे उभा होतो, प्रतिभा बाहेर गेली होती कचरा फेकायला आणि इथे पटकन बच्चा पडला खाली पटकन. तर असे छोटे मोठे इन्सिडन्स होतात आणि त्याच्यावरून काही मोठ्या हादसा होतात, तर कधी तो हादसा टाळतो आणि जर मोठा हादसा झाला तर आपण विचार करतो, अरे यार का मी तिथे त्या साईडला उभा होतो आणि का बच्चाला घेऊन नाही गेलो आणि का असं झालं का. प्रत्येक जेव्हा अशी सिच्युएशन येते तेव्हा असा आपण विचार करतो. अरे बेटा आता कसं आहे तू, बरं आहे ना, बरं आहे ना तू, दाखव ना कुठे लागलं.
दाखव तुला लागलं ना?
दाखव कुठं लागलं दाखव.
अरे बापले.
हा ई कर ई कर ई कर ई.
तर बच्च्याच्या म्हणजे ते हे असतं ना जिनाचा कोना, तोच असा लागला, असा लागला त्याच्या होटांना खाली एकदम लागलेला आहे.
हा कोण हा दात असे हा दात त्याचे हल्ले म्हणजे दाताचा.
नाही दात हालत नाही, कारण की डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो आम्ही डेंटिस्टकडे, त्यांनी बघितलं तर ते बोलले की फक्त त्याला लागलंय होटांवर, असं लागलंय त्याच्या, तर होटांना इथे थोडंसं थोडंसं लागलंय बच्चाला.
हा
हे बघा,
दाखव बापू दाखव. हा हे बघा.
दात दाखव बेटा. आणि कुठे लागलं तुला बेटा, कुठे लागला बच्चा?
हा
इथे लागलं. अरे बापले, मग तू लल्ला, तू मस्ती करतो, मस्ती करतो तू. आणि एबीसीडी कसा बोलतो रे तू, एबीसीडी कसा बोलतो? नाही बोलत, नाही बोलत, नाही बोलत एबीसीडी बेटा तू, नाही.
नाही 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 बोलत, जाऊन दे, बरं नाही नाही आता मूड नाही.
चल आता बच्च्याचा आता बच्च्याचा मूड नाही, पण आई काय बोलतो तू, तुझ्या डोळ्याच्या समोर पडला आणि तुला पण नाही कळलं ती गोष्ट.
मग बाई असं आम्ही सर्व तिथं आहे आणि तो असं एक पायरी चढला आणि असं बचकन पडला, नुसता रक्ताच्या धारा लागल्या बाई. मी तर माझी पुरी मॅक्सी ओली झाली, मी तर किती घाबरली माहिती. आणि वेळी माझ्याबरोबरच त्याचा त्याला लागतं, मागे पण असंच ते लोबांचं करत होती देवांना, तर ते माझ्यामुळेच त्याचा तोंडबीट भाजला होता. आणि आता पण ते मी तिथं जवळ होती, हिला कचरा टाकायला फेकला आणि माझ्या सामनीच तो पडला. म्हणून मी त्याला जास्त कुठं बाहेर घेऊन जात नाही ते.
नाही असं काय नाही बाई, इन्सिडन्स व्हायचे तेव्हा होतो, असं नाही तुझ्यामुळे किंवा तू असताना किंवा तू असं काय नाही वाटून घ्यायचं, ते इन्सिडन्स आहे.
अरे पण मला तसं असं वाटतं ना.
आणि पप्पा घरी होते, आणि पप्पा घरी होते पप्पा आम्हाला ओरडताय, तुम्ही चौघं चौघं तिथे होता तर तुम्ही काय करत होता? मी पप्पांना बोललो, पप्पा तुम्ही असता तिथे तरी पण तोच इन्सिडन्स झाला असता, कारण की हा इन्सिडन्स होतो तेव्हा आपलं लक्ष असताना सुद्धा आपल्या डोळ्यासमोर मुलं पडतात आणि आपल्याला कळत नाही ती गोष्ट.
कळत नाही. मग
म्हणून आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा बघायला गेलो की सीसीटीव्ही कॅमेरामध्ये बच्चा कसा पडला हे काही पप्पांना दाखवलं. मी बोललो बघा सगळे होते, वाटलं पण नव्हतं तो पडेल आणि त्या हिशोबाने तो इथं पडला.
पडेल म्हणून शनी.
तेव्हा पप्पा बोलले तुम्ही लक्ष ठेवायचं ना परत, त्याला का नाही उचलून घेतलं, हे त्या पप्पांचं चालू होतं या गोष्टी. पण तो रोज एकटा चढतो त्या सीडीवरून, रोज एकटा खाली उतरतो.
हा मग आम्ही त्याचा हात धरतो, तिसरी सीडी उतरला का उडी मारतो.
हा काय रे बेटा, उडी मारतो तू आणि पडला तर काय करणार मग? काय आलं बेटा, तू कुठे पडला दाखव, कसं पडला? हा हा मग लागलं तुला? कुठे लागला? अरे बाप, आता बरं आहे ना तू? हम्म
बघ, थांब थांब थांब,
हम्म थांब बेटा, नाही पडत तू, नाही पडत. मग आता हे पडलं तर काय करणार? डॉक्टर काय बोलले तुला? डॉक्टर काय बोलले? नाही डॉक्टरकडे जातो. छुई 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 म्हणजे सॉरी.
सॉरी हा बच्चा,
हो बच्चा आता उठल्या उठल्या सकाळी गुड मॉर्निंग बोलतो है ना बेटा, काय बोलतो?
ते हातात नाही. हा
Very good. चला आज गुरुवार आहे आणि गुरुवार निमित्त हा बच्चा तुम्हाला असं वाटलं असेल का टकाटक आज केस विस विचारून बसलाय, चप्पल वगैरे घालून बोलतो आई स्वामी महाराजांच्या मंदिरात चल. काय बोललाय?
हा, मला वाटतं आई चल स्वामी महाराजच्या मंदिरात चल स्वामी चला.
हे कुठे जायचं बेटा? कुठे? स्वामी मामांच्या मंदिरात जायचं तुला? स्वामी महाराजच्या मंदिरात जायचंय?
बाबा बोलतो, बाबा स्वामी बाबा.
काय बोलतो बेटा तू? स्वामी बाबाच्या मंदिरात जायचं बच्चाला, त्यामुळे बच्चा फुल टाकाटाक बनून बसला इकडे. तर चला मित्रांनो, सांगायचं तात्पुरतं हेच की काळजी घ्या. आणि लहान आपल्याला माहिती आहे लहान मुलगा तो शिड्या चढतो किंवा लहान मुलगा तो ऍक्टिव्हिटी करतो, पण तरी सुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कधी कोणता इन्सिडन्स होईल हे सांगता येत नाही. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा होता, घ्या काळजी, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.